श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे चार जूनला मंगळवारी आहे भौमप्रदोष. म्हणजे काय, जेव्हा प्रदोष जो आहे तर ते मंगळवारी येत असते तर तेव्हा बनत असतो तो म्हणजे भौमप्रदोष. ज्याप्रमाणे सोमप्रदोष म्हणजे जेव्हा प्रदोष व्रत सोमवारी येतं, यानंतर प्रदोष जे आहे तर ते जेव्हा शनिवारी येतं तेव्हा शनी प्रदोष, रविवार येतं तेव्हा रवी प्रदोष, त्याप्रमाणे जेव्हा मंगळवारी येत असते तर त्यावेळेला बनतो तो म्हणजे भौमप्रदोष. आणि असा जो प्रदोष आहे तर महिन्यातून दोन वेळेला येत असतो आणि या वेळेला जून महिन्यातील पहिलाच प्रदोष जे आहे तर ते चार जूनला असणार आहे. या दिवशी प्रदोष व्रत केले जाते. जो कोणी प्रदोष व्रत करतो, भक्तिभावाने भगवानांची भगवान शिवांची उपासना करतो तर त्याच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतात. तसेच त्याच्या पापांची जी काही त्याची पापे आहेत तर ती सुद्धा नष्ट होत असतात. तर अशा या दिवशी आपल्याला आवर्जून महादेवाच्या पिंडीवरती काही वस्तू ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. आता या वस्तू कोणत्या असणार आहेत तर हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार वस्तू अर्पण करू शकता. म्हणजे कोणती इच्छा पूर्ण व्हावी यासाठी कोणती वस्तू अर्पण करायची तर याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला, सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणतीही वस्तू अर्पण करताना करायचा आहे तो म्हणजे जलाभिषेक. आणि ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या प्रदोष काळी म्हणजे आपल्याला संध्याकाळचा जो काळ आहे साडेपाच ते साडेसात हा जो काळ आहे म्हणजे सूर्य जेव्हा मावळतो तर त्याच्या अगोदरची पंचेचाळीस मिनिटे, सूर्य जो मावळतो त्याचं टायमिंग तुम्ही कॅलेंडरमध्ये बघू शकता, त्याच्या अगोदरची पंचेचाळीस मिनिटे आणि सूर्य मावळल्यानंतरची पंचेचाळीस मिनिटे हा असतो प्रदोष काळ. आणि या काळामध्ये जर आपण शिवांची पूजा केली, काही उपाय केले तर याचे जे फळ आहे तर ते कित्येक पटीने जास्त असते, कारण शिवांना या काळामध्ये केलेली पूजा अतिशय प्रिय आहे. आणि म्हणून याच काळामध्ये आपल्याला या वस्तू आणि मंदिरामध्ये जाऊनच अर्पण करायच्या आहेत. मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम करायचं आहे ते म्हणजे जलाभिषेक, जेणेकरून अगोदर कोणी ज्या काही वस्तू अर्पण केलेल्या असतील तर त्या धुवून जातील आणि शिवलिंग जे आहे तर ते स्वच्छ होईल, कारण स्वच्छ करूनच आपल्याला या वस्तू अर्पण करायच्या आहेत. आता जलाभिषेक जरी आपण केला तरीसुद्धा आपली पापापासून मुक्ती मिळते.
जर तुम्ही शिवाला जलाभिषेक केला तर शिव जे आहेत तर ते भक्तांवरती विशेष कृपा करत असतात. तसेच हा अभिषेक करताना आपल्याला तांब्याच्या तांब्याने तो करायचा आहे. तसेच तुम्ही पितळेच्या किंवा चांदीच्या पात्राने सुद्धा हा अभिषेक करू शकता. परंतु लक्षात घ्या की आपण जेव्हा जलाभिषेक करणार आहोत त्यावेळेला स्टीलच्या भांड्याचा वापर करू नये. तसेच हा अभिषेक करताना आपलं तोंड जे आहे तर ते पूर्व दिशेला नसावे, तर आपल्याला उत्तर दिशेला तोंड करून हा अभिषेक करायचा आहे, ही काळजी घ्यायची आहे. आता यानंतर तुम्ही ज्या वस्तू आहेत तर त्या अर्पण करू शकता. आपल्याला त्या शिवलिंगावरती भस्म अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, बेलपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे. तुम्ही कितीही बेलपत्रे अर्पण करा, पाच करा, एकावन्न करा किंवा तुम्ही एकशे आठ बेलपत्र अर्पण करा, एक हजार एक आठ करा, जेवढी जास्त बेलपत्रे तुम्ही अर्पण कराल तेवढे जास्त फळ तुम्हाला मिळते. परंतु काहीही झाले तरी एक तरी बेलपत्र अर्पण करा, कारण आपण जेव्हा शिवपिंडीवरती बेलपत्र अर्पण करतो तेव्हा आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होत असतात. आता यानंतर कोणती वस्तू अर्पण करायची आहे तर ती म्हणजे तांदूळ. तुम्ही खूप प्रयत्न करत आहात परंतु तुम्हाला त्या प्रयत्नाला यश मिळत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, शिवपिंडीवरती तांदूळ अर्पण करायचे आहेत. तांदूळ अर्पण करताना ते पांढरे तांदूळ असावेत, कारण शिवपिंडीवरती हळदी कुंकू अर्पण करायचं नाही, त्यामुळे तांदळांना हळदी कुंकू लागलेलं नसावं याची काळजी घ्यायची आहे. आणि जेव्हा आपण तांदूळ अर्पण करतो तेव्हा जीवनातील संकटे सुद्धा दूर होत असतात. यानंतर आहे ते म्हणजे गंगाजल. जर आपण भौमप्रदोषच्या दिवशी गंगाजल जर शिवलिंगावरती अर्पण केले तर मोक्षाची प्राप्ती होते. तसेच भगवान शिव आणि माता पार्वती यांचे आशीर्वाद जे आहेत तर ते आपल्याला प्राप्त होत असतात. यानंतर आहे ते म्हणजे काळे तीळ. तुम्हाला जर धनप्राप्ती व्हावी असे वाटत असेल तर काळे तीळ तुम्ही अर्पण करा आणि या गोष्टी अर्पण केल्यानंतर हात जोडून आपल्याला आपली इच्छा जी आहे तर ती शिवांना सांगायची आहे. यानंतर आहे ते म्हणजे जव. तुम्हाला जर खूप दिवसापासून आयुष्यामध्ये खूप समस्या आहेत, म्हणजे अशी एक समस्या काही केल्या ती संपत नाही, तर तुम्ही काय करा तर चार जूनच्या दिवशी प्रदोषकाळी जव जे आहेत मुठभर जव तुम्ही शिवपिंडीवरती अर्पण करा. यानंतर आहे ते म्हणजे दही. जर शिवलिंगावरती दह्याने अभिषेक केला तर तुमच्या जीवनामध्ये परिपक्वता येते, संयम येतो. त्यामुळे दह्याचा अभिषेक केल्याने सर्व अडथळे तर दूर होतातच, परंतु मानसिक तणावसुद्धा कमी होतात. त्यामुळे अशा काही समस्या असतील तर दही अर्पण करा. यानंतर आहे ते म्हणजे दूध. गाईच्या दुधाचा अभिषेक करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. असे केले तर संतती प्राप्तीची जर तुमची इच्छा असेल तर ती पूर्ण होत असते. यानंतर आहे तो म्हणजे मध. शिवपिंडीवरती जर आपण मध अर्पण केला तर काय होत असते की आपल्या बोलण्यामध्ये सुद्धा गोडवा येत असतो आणि आपल्याला समाजामध्ये आदर आणि कीर्ती जी आहे तर ती मिळत असते. यानंतर आहे ते म्हणजे पंचामृत. शिवलिंगावरती पंचामृताचा अभिषेक करणे हे सुद्धा अत्यंत शुभ मानले जाते.
यामुळे इच्छित असे फळ मिळते, म्हणजे तुम्हाला जे हवं आहे तर ते मिळत असते, आरोग्याची प्राप्ती होत असते, आजारपण दूर होत असते. यानंतर आहे ते म्हणजे उसाचा रस. तुम्हाला जर तुमच्या क्षेत्रामध्ये तुमच्या व्यवसायामध्ये प्रगती व्हावी असे वाटत असेल तर उसाचा रस तुम्ही नक्कीच चार जूनला प्रदोषकाळी शिवपिंडीवरती अर्पण करू शकता. यानंतर सुखशांतीसाठी आपण केशर अर्पण करायचं आहे. तसेच साखर जर तुम्ही शिवलिंगावरती अर्पण केली तर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी वाढते आणि गरिबी दूर होते. यानंतर आहे ते म्हणजे रुद्राक्ष. ज्या लोकांच्या वैवाहिक जीवनामध्ये अडथळे येत आहेत तर त्यांनी आवर्जून शिवपिंडीवरती एक रुद्राक्ष अर्पण करावा. यामुळे आपल्या वैवाहिक समस्या ज्या आहेत तर त्या कमी होत असतात. तसेच या दिवशी तुम्हाला जर योग्य पुत्र व्हावा असे वाटत असेल तर योग्य पुत्र प्राप्तीसाठी आपल्याला गहू जे आहेत तर ते आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. तसेच शमीच्या झाडाची पाने जर आपण अर्पण केली तर आपली सर्व दुःखापासून मुक्तता मिळत असते. त्यानुसारच आपल्याला अजून काही वस्तूसुद्धा अर्पण करायच्या आहेत, जसं की धोत्र्याचं पान, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ ह्या वस्तू तुम्ही शिवलिंगावरती अर्पण केल्या तरीसुद्धा आपल्या मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. कारण धोत्र्याचं पान, फूल, फळ हे शिवांना अतिशय प्रिय आहे, धोत्रा शिवांना अतिशय प्रिय आहे. याप्रमाणे शिवपिंडीवरती पांढऱ्या रुईची फुले किंवा पांढऱ्या कनेरीची जी फुले आहेत तर ती सुद्धा शिवांना अतिशय प्रिय आहेत, तर ती तुम्ही अर्पण करू शकता. परंतु काही गोष्टी आपल्याला शिवपिंडीवरती चुकूनही अर्पण करायच्या नाहीत. यामध्ये आहे ते म्हणजे हळदी कुंकू. हळदी कुंकू चुकूनही अर्पण करू नये, कारण हळदी कुंकू जे आहेत तर ते सौभाग्याचं मानलं जातं आणि महादेव जे आहेत तर ते वैरागी आहेत. यानंतर आपण दूध जेव्हा अर्पण करतो तेव्हा उकळलेले दूध, तापवलेले दूध अर्पण करायचे नाही, तर कच्चे दूध अर्पण करायचे आहे. तसेच आपल्याला शिवपिंडीवरती चुकूनही केवड्याचे फूल अर्पण करायचे नाही, नारळ पाणी अर्पण करायचं नाही. त्याप्रमाणेच आपल्याला तुळशीपत्र, शेंदूर या ज्या गोष्टी आहेत तर त्यासुद्धा चुकूनही अर्पण करायच्या नाहीत, कारण तुळशीने शाप दिला होता की मी कधीही शिवपिंडीवरती विराजमान होणार नाही. त्यामुळे काहीही झाले तरी तुळशीपत्र अर्पण करण्याची चूक जी आहे तर ती मात्र करू नये.